सन्माननीय व्यासपीठ, आज या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा, सन्मान्य श्री शांताराम बबन दळवी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिंजाळ. मित्रांनो, सेवापूर्तीचा सोहळा म्हटल्यानंतर बरेच जणांचे असे अनुभव आहेत की हा कार्यक्रम सुखाचा सुद्धा आहे आणि दुःखाचा सुद्धा आहे. परंतु माझं वैयक्तिक मत असं सांगेन मी की हा खरोखरच खूप आनंदाचा क्षण आहे, कारण की जी व्यक्ती 38 वर्ष सेवा अगदी निष्कलंकपणे आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी झटून काम करते आणि अशा पद्धतीने जेव्हा ती निवृत्त होते, तर तो निश्चितच खूपच आनंदाचा हा क्षण आहे. सरांच्या बाबतीत म्हणायचं झालं, सर आणि मी कधी एका केंद्रामध्ये काम केलेलं नाही, परंतु सरांची कामगिरी अशी होती की त्यांनी जे चांगलं काम केलेलं होतं ते इकडून तिकडून कानावरती पडायचंच. ज्या पद्धतीने एखादी मोठी बिल्डिंग जर बांधायची असेल तर त्या बिल्डिंगचा पाया हा अगदी मजबूत बनवायचा असतो आणि सरांनी नेमकी तेच काम केलं. जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या त्या ठिकाणी जी पहिलीची मुलं होती, ही पहिलीची मुलं त्यांनी अशी घडवली, अशी घडवली की त्यांचा पाया एकदम मजबूत केला आणि त्यांचे लाखो विद्यार्थी आज चांगल्या चांगल्या पदावरती काम करत आहेत. दुसरी अशी गोष्ट की सर जे जे विषय शिकवत असेल, ज्या ज्या वर्गाला शिकवत असेल आणि त्या वर्गांना तपासणी करण्यासाठी साहेब किंवा केंद्रप्रमुख जात असतील तर 100% एखादा पाठ, इतिहासाचा पाठ असेल, मराठीचा पाठ असेल, त्यांनी समोर पुस्तक घेऊन बसवावं आणि समोर विद्यार्थी असेल, सेम टू सेम त्या मुलांचं संभाषण अगदी तोंडपाठ असेल, अशी किमया फारच शिक्षकांना जमते. सर, खरोखरच तुमचं हे अतुलनीय काम आहे. सरांनी अगदी थोडक्यात मला तुमच्याबद्दल बोलायला सांगितलं आहे, परंतु थोडक्यात काय सांगता येणार नाहीत. परंतु खरोखरच सर, तुमची पहिली जी इनिंग आहे तुम्ही अगदी यशस्वीपणे पार पाडलेली आहे आणि पुढच्या इनिंगसाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो. पुढचं जीवन तुम्हाला सुखाचं समृद्ध जावो या आमच्या सर्व सन्मान समिती संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद लहांगे सर. आपण या ठिकाणी सरांप्रती आपल्या ज्या भावना आहेत त्या अगदी थोडक्यात व्यक्त केल्याबद्दल, कारण उन्हाचे दिवस आहेत आणि काय बाहेर आलं तरी आपल्या सर्वांना माहिती आहे, म्हणून आपण कार्यक्रम थोडा आटोप.